तर दादा, अजूनही याच्यामधला एक आरोपी जो आहे तो फरार आहे, कृष्णा आंधळे. तर हा अटक का होत नाही? पोलीस प्रशासन या संदर्भात काय उत्तर देते आणि जो विभाग आहे तो योग्य पद्धतीने तपास करून आरोपीला पकडण्याचा तयारीत आहे असं तुम्हाला वाटतंय?
या प्रश्नाचं उत्तर असं आहे की ज्या पद्धतीनं माझ्या भावाची हत्या झाली त्यावेळेस जे पोलीस यंत्रणेमधले काही पोलीस हे ह्यांच्या हाताशी धरून हे सगळं कामं करायचे चुकीचे, आणि हे सगळं पोलीस स्टेशन जे केसचं होतं हे ह्यांच्या अंडर काम करायचं. परंतु त्यांना एक लक्षात आलं नाही की समजा आपण जरी चुकीचे कामं केले तरी चांगले कामं करणारे लोकंसुद्धा ह्या सिस्टीममध्ये आहेत. ते लोक इथं आले, त्या लोकांनी सगळा तपास केला, तेच लोक कृष्णा आंधळेला सापडून आणतील. आणि ह्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनातील लोक सहभागी होते त्यावेळेस, आणि आत्ता देखील जे कोणी ह्याच्यात थोडंफार बी हस्तक्षेप करायचा प्रयत्न करल ते झाकणारी गोष्ट नाही, त्याला देखील शिक्षा होणार. आणि न्यायालयीन समितीचं तेच काम आहे की ही तर परिस्थिती का निर्माण झाली केज तालुक्यात, beed जिल्ह्यामध्ये, कोणामुळं, एका व्यक्तीमुळं निर्माण झाली का कुठल्या संस्थेमुळं तयार झाली, तर त्या लोकांना ह्या प्रकरणामध्ये शिक्षा होणार आहे.
दादा, यामध्ये अधिकाऱ्यांचा दबाव आहे असं बोलता आपण, काही सह आरोपी याच्यामध्ये होणं गरजेचं होतं, कारण यातला मुख्य आरोपी वाल्मीक कराड आणि वाल्मिक कराडला मदत करणारे, गाड्या देणारे वगैरे वगैरे जे कोणी होते तर यांनाही सह आरोपी करा ही आपली मागणी होती, तर ते सह आरोपी का केले जात नाही, याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आता माझी भूमिका तर अशी आहे की मला माहिती आहे, मी खूप जवळून हे प्रकरण हाताळलं आहे. ह्याच्यामध्ये सहआरोपी होण्यासारखे 50 लोक आहेत, परंतु काही गोष्टी मला तुम्हाला किंवा मीडियाला ह्या बोलता येत नाहीत, का तर तो पॉईंट त्यांना माहीत होईल की हे कशामुळं काय चाललं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या ह्या एक महिन्यामध्ये हे जे फोनपे पैसे करणारे, आरोपीला पहिल्यांदा जी लागेबांधे होते ते लोक, हे प्रकरण झाल्यापासून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे लोक, त्यांना शिक्षा होणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु या जे सध्याचं चार्जशीट बनलेलं आहे त्या चार्जशीटमध्ये हे जे मुख्य 9 आरोपी आहेत यांना फाशीची शिक्षा होणार, कठोरातली कठोर शिक्षा होणार. आणि हे जे बाकीचे लोक आहेत ह्यांना आज जरी वाटत असेल की आपण चांगल्या ठिकाणी सेफ आहेत, परंतु त्यांचासुद्धा तपास खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं चालू आहे. सप्लिमेंटरी चार्जशीट चालू आहे, त्याच्यात ह्या सगळ्या लोकांना कायदेशीर कारवाई होऊन त्यांना शिक्षा होणार हे देखील सत्य आहे.